ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मी आज देखील आपल्याला एक संकट मोचकत्वाचाच अनुभव सांगणार आहे आणि हा जो अनुभव आहे हा देखील अत्यंत विलक्षण असा अनुभव आहे. हा अनुभव मी सौभाग्यवती सारिका अवधूत या पुणे येथील एक भक्त आहेत आणि त्यांनी श्री गुरुदेवांची आठवणी पुष्प सत्ताविसावेमध्ये एक लेख लिहिलेला आहे, श्री गुरु गुरुकृपेच्या आठवणी. आणि तो लेख मला वाटतं पान क्रमांक छत्तीस ते अडतीसवर प्रसिद्ध झालेला आहे. या सारिका अवधूत या कुठेतरी नोकरी करत होत्या आणि या कोथरूड परिसरात राहत आहेत. आणि एक दिवशी सकाळी उठल्यानंतर त्यांना असं वाटायला लागलं की आज काय ऑफिसला जायला नको, तर त्यांना वेगळंच वाटत होतं आणि ऑफिसला काय जायला नको असं त्यांना वाटत होतं. पण ऑफिसमध्ये ऑडिट वगैरे सुरू झाल्यामुळे त्यांना रजा मिळण्याची काही शक्यता नव्हती आणि आपले बरेचसे लोक हे कामाच्या प्रती त्यांची अत्यंत निष्ठा असल्यामुळे त्यांना असं वाटत होतं ऑडिट चालू आहे, आपण रजा कसं काय जायचं, आपण जाऊ. आणि म्हणून त्यांनी ती त्यांच्या त्या नित्याच्या स्कूटरवर त्या ऑफिसला निघाल्या. आणि दशभुजा गणपती चौकामध्ये एक सिग्नल आहे, तो सिग्नल पिवळा झालेला होता म्हणून यांनी गाडी साधारणपणे थांबवली आणि त्या स्कूटरवर थांबल्या होत्या. त्यात पाठीमागून एक गाडी आली, कार, आणि त्या कारवाल्याला वाटलं की हा लाल उत्सव आपण निघून जाऊ आणि म्हणून त्याने जरा डॅश थोडी रॅश ड्रायव्हिंग केली आणि त्या रॅश ड्रायव्हिंगमध्ये त्या गाडीचा जोरात धक्का यांना लागला आणि त्यांची गाडी जवळजवळ दहा पंधरा फूट फरफटत गेली आणि या पडल्या. आणि या पडल्यानंतर जवळजवळ त्या बेशुद्ध अवस्थेतच गेल्यासारखं झालेलं होतं. आणि तेवढ्यात समोरचाही सिग्नल सुरू झाला आणि समोरच्या सिग्नलमधनं एक पी एम पी एलचं धूळ त्या ठिकाणी येत होतं आणि त्या पी एम पी एलच्या ड्रायव्हरनी अत्यंत करकचून ब्रेक लावला सगळ्या त्या आसमंतात तो आवाज गेला आणि ही समोर बाई पडलेली आहे हे त्या ड्रायव्हरच्या लक्षात आल्याबरोबर त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून ती गाडी थांबवायचा आटोकाट प्रयत्न केला, पण तरी पण त्या गाडीचं पुढच्या चाकाचं जे चाक आहे ते यांच्या डोक्यापर्यंत येऊन भिडलं आणि डोक्याला त्यांनी धडक दिली. सुदैव एवढंच ते डोक्यावरनं गेलं नाही. काय सुदैव एवढंच की ते डोक्यावरनं गेलेलं नाही. आणि या पद्धतीने तो ॲक्सिडेंट झाला. त्या जवळजवळ बेशुद्ध अवस्थेत होत्या आणि त्यावेळेस त्यावेळेस एक बाई तिथं आल्या आणि त्या बाई त्यांना हात देऊन उठविण्याचा प्रयत्न करत होता. बघा, एवढ्या चौकामध्ये हा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि कोणी पुरुष माणूस पुढे येत नाही, पण एक महिला पुढे येते आणि त्या तिला उठवायचा प्रयत्न करतायत. आणि तेवढ्यात या सारिकाताईंच्या कानात एक आवाज घुमला आणि तो आवाज असा होता की सारिका, आपण कसे आहोत, आपण असे आहोत का? आपल्याला आईने काय शिकवलंय? काही झालं तरी स्वावलंबी राहायचं, जगायचं, आणि तू खाली काय पडली आहेस, उठ पटकन. आणि आश्चर्य म्हणजे हा आवाज गुरुदेवांचा होता. हा आवाज गुरुदेवांचा होता म्हणजे त्यांच्या डोळ्यापुढे साक्षात गुरुदेव आले. त्या बाई तिला उठविण्याचा हात देत होत्या, ती उठल्या आणि धन्यवाद ताई असं या त्यांना म्हणाल्या. आणि त्याच्यानंतर त्या स्वतःच्या पायावर एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटमधनं डोक्याला धक्का लागून देखील स्वतःच्या पायावर त्या उभ्या राहिल्या. आणि तिथे वाहतूक पोलीस आले, ज्यांनी धडक दिली तो जो माणूस आला, तर काय माहिती का ॲक्सिडेंट आहे, त्या माणसाने काय मुद्दाम केलं अशातला भाग नव्हता. तो आला आणि तो म्हणला तुम्हाला कंप्लेंट करायची आहे का, मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ का? सगळ्या त्यांनी औपचारिकता पूर्ण केल्या. परंतु सारिकाताईंनी या सगळ्याला नकार दिला. त्यांनी त्यांची स्कूटर उचलली, म्हणजे दोघा तिघांनी उचलली, ती थोडी चेंबटलेल्या अवस्थेत होती आणि त्याही पद्धतीत त्या म्हणल्या मला काही तक्रार करायची नाही, दवाखान्यात जायचं नाही, मी ठीक आहे, माझ्या सद्गुरूंनी मला वाचवलेलं आहे, मी ठीक आहे. आणि त्या ऑफिसला गेल्या. आता या ठिकाणी त्या ऑफिसला गेल्या, ऑफिसच्या लोकांनी गाडीची अवस्था पाहिल्यावर ते म्हणले तू इथे आलीच कशी या गाडीतनं, आणि या गाडीवर पा पाहिल्यानंतर तू जिवंत कशी राहिली याचंच आम्हाला आश्चर्य वाटतं आणि हेच आश्चर्य तुम्हाला आम्हाला वाटणार आहे. या ठिकाणी सारिकाताईंना वाचवणारी ही महिला कोण होती?
तर यापूर्वी मी आपल्या नगरमधले रणगाडा फेम देशपांडे म्हणजे प्रभाकर देशपांडे यांचा एक व्हिडिओ केलेला आहे आणि त्यांना जेव्हा ते रणगाड्याच्या खाली सापडले होते त्यावेळेस देखील त्यांना उठवायला एक महिलाच आलेली होती, एक महिलाच आलेली होती, काळी सावळी महिला ती होती आणि त्या ठिकाणी देखील त्या महिलेनीच त्यांना उठवलेलं आहे. आणि स्वतः देशपांड्यांनी तिथं सांगितलं आहे की ती महिला दुसरी तिसरी कोण नसून माझे सद्गुरूच आहेत. आज सारिकाताईंना देखील हेच वाटतंय की ती महिला त्याच्यानंतर त्यांना आसपास दिसलीच नाही, जिने उठवलं ती दिसलीच नाही. म्हणजेच याचाच अर्थ रामकृष्ण सरस्वती महाराजांनीच हे स्वरूप घेऊन त्या ठिकाणी आल्या होत्या. आता आपल्याला असा एक प्रश्न पडेल की आपले सद्गुरू आहेत, मग त्यांनी असं कसं काय केलं? तर या सद्गुरू स्वरूपाला काहीही करता येतं. सद्गुरू कोण आहेत? तर सद्गुरू हे श्रीगुरू ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित स्वरूप म्हणजे देवी स्वरूप आहे. तिन्ही शक्ती जिथे एकवटल्या, आपण शिव आणि शक्ती जे म्हणतो ते शक्ती म्हणजे काय? तिन्ही देवांच्या शक्ती एकवटलेलं देवीचं स्वरूप आहे. आणि या ठिकाणी तिन्ही देवांची शक्ती आणि देवीची पण शक्ती एकत्रित येऊन जी शक्ती निर्माण झाली त्याला श्री गुरु म्हणतात, श्री दत्तात्रय म्हणतात. आणि ही लोककल्याणाकरता हे सगळं या नियतीने घडवलेलं असतं. म्हणजे श्री गुरूंमध्ये देखील तो देवी अंश देखील आहेच, देवी अंश आहे. आणि म्हणून भक्तांना असे अनुभव येतात की देवीच्या स्वरूपात येऊन त्यांनी दोन्ही या देशपांडे असतील किंवा या सारिकाताई असतील यांना त्या ठिकाणी त्यांनी मदत केलेली आहे. आणि यालाच मी संकटमोचक असं म्हणतो. त्याच्यानंतर त्यांच्या आईने त्यांना फोन केले होते आणि ते फोन सगळे मिस कॉल झाले होते. मग त्यांना चिंता वाटायला लागली. त्यांच्या आई म्हणजे सोलापूरला सौ माधुरी कालिदास जोशी या ज्या भक्त आहेत त्या त्यांच्या मातोश्री आहेत. आणि मग त्यांना आईने सगळं सांगितलं, त्यांनी हे सगळं आईनं सांगितलं आणि त्यांनी इथं स्पष्ट सांगितले की आईने विचारलं तुला काही लागलं का? ते म्हणले नाही लागलं. ते म्हणे हे कसं काय, हे घरातून निघताना तिच्याशी बोलून मगच मी घराबाहेर पडले होते. मग मला हात देण्यासाठी पुढे आलेली बाई मात्र परत मला त्या घोळक्यामध्ये शोधली तरी तिथं दिसली नाही. त्यांनी हे मान्य केलं आहे की माझ्या आईवडिलांकडून जे गुरुकार्य झालं, जी गुरुसेवा झाली त्याच्या तुलनेने माझ्याकडनं जरी सेवा झालेली नसली तरी आईवडिलांच्या पुण्याईमुळे आम्ही नामस्मरण करत राहत असल्यामुळे मला सद्गुरूंनी एवढ्या मोठ्या संकटातनं वाचवलेलं आहे. आणि आजही त्या चौकातनं, त्या दशभुजा गणपतीच्या चौकातनं ते जेव्हा जातात तेव्हा त्यांच्या कानात ते श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा आवाज घुमत असतो.
म्हणजे अशा काही आठवणी असतात की त्या आठवणी आपल्याला जन्मभर राहतात. हा तर त्यांच्या जीवावरचं दुखणं सद्गुरूंनी त्यांना जीवावरच्या दुखण्यातनं वाचवलेलं आहे. म्हणजे संकटमोचक जे आम्ही सद्गुरूंना म्हणतो ते किती सार्थ आहे बघा. अशा या प्रसंगात सद्गुरूंनी त्यांना बाहेर काढले, मदत दिलेली आहे, जीवावरच्या दुखण्यात त्यांना बाहेर काढलेलं आहे. हे खरंच हा अनुभव विलक्षण आहे. माझ्या सद्गुरूंची महती मी गावी म्हणजे लोकांना सांगावी तेवढी ती थोडीच आहे. हा सारिकाताईंचा अनुभव मी आपल्याला सांगितला. सारिकाताई अवधूत यांचा हा अनुभव आहे. काय होतं माहिती का, कदाचित मी एकदा दोनदाच ते वाचत असतो आठवणी, तेव्हा कदाचित माझ्याकडनं नाव चुकू शकतं बरं का. काय मध्यंतरी परवा मी मागचा एक व्हिडिओ केला होता आमच्या राव सरांचा. तर राव सरांच्या व्हिडिओमध्ये त्यांची कन्या गौरी जी आहे तिच्याबद्दल मी उल्लेख करताना तिचं नाव साठे असं सांगितलं, म्हणजे पतीचं नाव साठे असं सांगितलं, पण ते साठे नसून तिचं आडनाव पटवर्धन आहे आणि लग्नानंतर तिने जे नाव के धारण केलेलं आहे ते गौरी राव पटवर्धन आहे. त्या गेल्या सोमवारच्याच व्हिडिओमध्ये ते आहे. त्याच्यामध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही दुरुस्ती आवश्यक केलेली आहे, पण त्या ओरिजिनल रेकॉर्डिंगमध्ये मला दुरुस्ती करणं शक्य नसतं. आता हा विषय निघाला म्हणून मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मी सगळ्या भक्तांना एक विनंती करीन, माझ्याकडनं जरी नाव चुकलं तरी सर्वांनी मला माफ करावं. नावापेक्षा मी गुरु गुरुदेवांच्या अनुभवाचा जो आशय सांगतो त्याच्याकडे मात्र आपण अवश्य लक्ष द्यावं, ही माझी आपल्याला नम्र विनंती राहील. आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.